दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदारसंघाच्या
पण मी आवर्जून या ठिकाणी महत्वाचा मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा सांगतो. घाटनांदूर जिल्हा परिषद गट असो की पूर्ण परळी मतदारसंघ असो, साहेबाचं प्रत्येक गावामध्ये बारीक बारीक लक्ष आहे. प्रत्येक माणूस आपला प्रगतीकडे गेला पाहिजे, हीच साहेबाची पहिल्यापासून भूमिका आहे. आणि विरोधकापाशी विकासाचा तर काही मुद्दाच नाहीये. आजच्या वातावरणामध्ये फक्त तो आरक्षणाचा मुद्दा करत आहे. पण मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या भागातील सर्वात पहिल्यांदा जर कुणी आरक्षणाचा मुद्दा जिल्हा परिषदमध्ये उपलब्ध केला असेल तर ते फक्त धनुभाऊ आहे. ज्यावेळेस कोणी सुद्धा त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलत नव्हतं. मुंबईमध्ये साहेबाकडून मुंबईमध्ये ज्यावेळेस सर्वात मोठा मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा मोर्चा झाला, ज्याची नोंद गिनीज बुकामध्ये आहे, त्या मोर्चामध्ये महाराष्ट्रातून फक्त आणि फक्त धनंजय मुंडे साहेबांना आपलं मत मांडण्याचा अधिकार होता. त्याच्यामुळे मी सांगतो, तुम्ही बाकी कोणत्या मुद्द्यावर विचार करू नका. साहेब तर गंभीरच आहेत, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा विकास आहे. आपल्या घाटनांदूरमध्ये साहेबांनी जवळपास तीन कोटी रुपयाचे काम घाटनांदूर करिता दिलेले आहेत आणि प्रत्येक गोष्टीवर साहेबाचं लक्ष आहे. मी तुम्हाला एक आवर्जून आठवण आली म्हणून मी सांगतो, ज्या वेळेस आपल्या घाटनांदूरमध्ये रेल्वेचा सकाळी पहाटे ऍक्सिडेंट झाला होता, आपल्याला सुद्धा माहित नव्हता, पण त्या ठिकाणी पहिल्यांदा येणारा माणूस असेल तो फक्त धनंजय मुंडे साहेब आहे. परळीहून येणारी पहिली गाडी साहेबांची होती. त्यामुळे आपल्या कामाला जो माणूस येतो, आपला माणूस येतो, त्याचा तुम्ही विचार करा. आणि घाटनांदूरची जनता हे खूप हुशार आहे, त्यांना बरोबर माहिती आहे की आपला माणूस कोणता आहे. त्याच्यामुळे साहेब शंभर टक्के मी सांगतो ही जनता आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या साहेबाचा अनुक्रमांक एक आहे आणि महाराष्ट्रात साहेब एकच आहे, हे आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचं आहे. आज मंत्रिमंडळामध्ये आपल्या मतदारसंघाचं नाव पहिल्या पाच मतदारसंघाचा पहिल्या पाच जणांमध्ये आहे. साहेबाला पहिल्या पाच प्रमुख खात्याचे मंत्री साहेब होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुसरा काही विचार करू नका, कोणताच बटन बघू नका, एक नंबरचं बटन बघा आणि साहेबांना बहुमताने विजय करून द्या. एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
फक्त आणि फक्त आपल्या परळी मतदारसंघाच्या मर्यादित लक्षित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर लक्षित आहे. आणि ही निवडणूक फक्त झाली पाहिजे फक्त विकासाच्या मुद्द्यावर.
ते म्हणजे असं की जगमित्र मंदिराचे कार्यालयाचे चोवीस तास दरवाजे आपल्याला उघडे असलेले, त्याचे आज उपकाराची परतफेड अमूल्य असे आपल्याला एक मतदान रूपी करून साहेबांना लाखो मतांनी निवडून द्यायचं आहे. साहेब आपल्या माध्यमातून, ताई साहेबांच्या माध्यमातून घाटनांदूरमध्ये विकासाची गंगा अखंड विराट चालू आहे. त्याच्यात दोन महत्वाचे मला एक ठिकाणं सांगायचे साहेब. ग्रामपंचायत पासून अण्णाभाऊ साठे चौकापर्यंतचा रस्ता हा पन्नास टक्के पूर्ण चाळीस वर्षापासून रखडलेला होता, अप्रतिम दर्जाचा झालाय. कुंभारदंडीचा रस्ता, पांदन रस्ता म्हणते त्याला, न भूतो न भविष्य निजाम काळापासून जे बंद होता त्या चालू करण्यात तुमच्या माध्यमातून आले साहेब. लाडक्या बहिणींना पाच हप्ते पडले रुपये, साडेसात हजार रुपये प्रत्येक माझ्या बहिणीच्या खात्यावर जमा झाले साहेब. आणि फक्त होऊ शकतंय विकास दृष्टिकोन असलेल्या महापुरुषाचा म्हणजे आपण आणि फक्त आपण. येणाऱ्या काळामध्ये अनंत आपल्या गावासाठी विकास कामं जी आणायचे आपल्याला, ते फक्त द्यायची दानत जर कोणात असेल तर फक्त ह्या मुंडे कुटुंबामध्ये आहे. दुसरी कुणीही कुणी पण देणार ती ही दान ठेवू शकत नाही. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, येणाऱ्या वीस तारखेला घड्याळ ह्या चिन्हासमोरील बटन दाबून लाखो मतांनी आपल्याला निवडून द्यायचंय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय मुंडे साहेबांना आपण जिल्हा परिषद सदस्य, उपमुख्यमंत्री, केंद्रीय ग्राम विकास मंत्री इथपर्यंत घेऊन जाणारी ही आपली ही जनता आहे. आदरणीय साहेब आपल्यातून निघून गेलेले आहेत. साहेब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने या साहेबांची जर वारसा आणि वसा जर कोण पुढे चालवणार असेल तर ते आता आपल्या सर्वांना मान्य करावं लागेल की आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब. आणि हा वसा आणि वारसा सत्तेचा आणि संपत्तीचा नाही, हा वारसा संघर्षाचा आहे, आपुलकीचा आहे, इथल्या मातीचा आहे आणि मातीतल्या माणसाचं भविष्य ठरवणार आहे. मी या प्रसंगी विकासाबद्दल अधिक बोलणार नाही, पण मी एक सांगतो की घाटनांदूरची प्रत्येक विकासाची एक ना एक वीट रचली असेल तर ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय प्रीतमताई आणि आदरणीय धनंजयजी मुंडे.
त्या योजनेचा गावाला मिळेल. त्याचबरोबर आपण आचारसंहितेच्या पूर्वी मुस्लिम समाजासाठी शादीखाना असेल, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्याने दिलेली ते ईदगासाठी जागेचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सर्व समाजासाठी स्मशानभूमी असतील, जवळपास साडेसात कोटी रुपयाचे काम, विकास कामं आपण प्रस्तावित केलेले आहेत, ते सुद्धा प्रगतीपथावर आता सुरू म्हणजे वर्क ऑर्डरच्या स्टेजमध्ये आहेत, ते सुद्धा सुरू होऊन कामाचे कार्यारंभ आदेश मिळालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला फक्त साहेब एक आमची अडचण हे दलित बांधवांची आणि बऱ्याच जणांची, काल बाबुराव पोटभरे सुद्धा आले होते, त्यांनी त्यांच्याकडे पण त्यांनी सुद्धा आपल्याकडे ती मागणी केली की आमच्या गावठाणमध्ये जे काही घरकुलाचे प्रश्न आहेत तेवढे एक फक्त आता समस्या आपण हे आचारसंहिता संपल्यानंतर खूप दिवसांची मागणी आहे आमच्या सर्व समाजांचे घराचे असं प्रॉब्लेम आहे ते गावठाणमध्ये असल्यामुळं ते तेवढं एकच काम आता राहिलेलं आहे. बाकी जवळपास सर्व कामं आपण केलेली आहेत. त्यामुळं अशा या विकासाभिमुख नेतृत्वाला आपल्याला खूप मोठ्या मतांना आपल्या घाटनांदूरमधून आघाडी द्यायची आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला साहेबांना विजयी करायचा संकल्प करूया. आणि येत्या वीस तारखेला एक नंबरवरच साहेबाचं बटन आहे, घड्याळ, घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबा आणि प्रचंड मताने घाटनांदूरमधून आघाडी द्या आणि घाटनांदूर आणि पंचक्रोशीतून बहुमताने त्यांना आघाडी द्यावी एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
तसं विकासाचा घास, पहिला घास, पहिला वाटा धनंजय मुंडे साहेब परळीसाठी आणि माझ्या परळी मतदारसंघासाठी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून एक संकल्प करू, आपण कुणावर टीका केली नाही, कारण हा इतका चांगला सोहळा आहे की साहेब तुम्ही एक लाख मतांना निवडून यावं असा निश्चय कार्यकर्त्यांनी केलेला असल्यामुळं सगळे आमच्या कार्यकर्त्यांनी एक आचारसंहिता केलेली आहे की कुण्याही विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यावर, पक्षावर, उमेदवारावर टीका करायची नाही. फक्त माझं मत घड्याळाला द्या, आम्हाला कुणाला मत देऊ नका म्हणायचं नाही, आपलं अमूल्य मत हे घड्याळाला द्या. आणि आपण हा जो एक विकासाचा यज्ञ आहे ह्या परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये ह्या आपल्या नेत्यानं चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या पवित्र समिधा टाका. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला नम्र विनंती करतो की आपण एक लाखाचा निश्चय करूनच इथून उठा आणि एक लाख मतांना आपल्या नेत्याला निवडून आणून दाखवू. म्हणजे पुन्हा आता कृषी खातं होतं, अजून त्याच्याहून चांगलं खातं मिळेल. आणि ज्या ज्या काही योजना असतील, विकासाचं तर बोलायचं कामच नाही, ज्याला जे जे हवं ते देण्याचा चोवीस तास ऑफिस आणि आपलं घर कार्यालय उघडं ठेवून काम करणारा हा नेता नाही तर हा माणसातला माणूस आणि कार्यकर्त्यातला कार्यकर्ता. कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या बारीक बारीक गोष्टीची जाण असलेला नेता आहे. म्हणून आता ह्यांना अजून ह्या चार दिवसात एक पंचवीस सभा महाराष्ट्रात आहेत, म्हणून तुम्ही आशीर्वाद द्या की व मुंडे साहेब ह्या सगळ्या पंचक्रोशीतला आणि सोमेश्वराचा तुम्हाला आशीर्वाद आहे की तुम्ही खुशाल पंचवीस सभा करा, ते पंचवीस जण निवडून आणा, तुम्ही तुमच्या विजयाची खात्री करू तर आहेच. आम्ही गुलाल घेऊन तयार आहोत. तुम्ही तेरा तेवीस तारखेला मुंबईत थांबा, टीव्हीवर बघा. आणि पुन्हा जी सव्वीस सत्तावीस तारखेला शपथविधी होणार आहे त्या दिवशी टाईट असा कोट फीट घालून मी धनंजय पंडितराव मुंडे शपथ घेतो की असं म्हणण्याचं ह्या डोळ्याला, ह्या टीव्हीवर आम्हाला योग येणारच आहे, येऊ द्या. धन्यवाद. आपण सगळेजण आलात. मी पक्षाच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्याला नम्र आवाहन करतो की धनंजय पंडितराव मुंडे नंबर एक, माणूस नंबर एक, त्या पेटीवर नंबर एक, म्हणून पहिल्या नंबर एकचं बटन तुमचा पवित्र हाताने ह्याच नंबर एक बोटानं दाबा आणि लाखोच्या मतानं आपल्या नेत्याला मुंबईत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्या प्रचारार्थ आज ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे ते आमचे बंधू महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रचारार्थ आज महायुतीच्या वतीने या ठिकाणी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. विधानसभेच्या निवडणुकांचा हा धुराळा येत्या वीस तारखेला मतदानाच्या रूपाने संपणार आहे. आता अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना या ठिकाणी सांगितलं की आपल्याला सर्वांना मत मागताना विकासाला मत मागायचं. मुंडे साहेबांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी घाटनांदूरचे सरपंच महेश अप्पांनी सांगितलं, गणेश भाईंनी सांगितलं, या घाटनांदूर गावासाठी आणि परिसरासाठी मुंडे साहेबांनी अनेक विकासाच्या योजना राबवल्या. सर्वसामान्यांसाठी हा झगडणारा आपला नेता, सर्वसामान्य माणसांना विकासाच्या माध्यमातून न्याय देणारा हा नेता. आज आपण जर पाहिलं या घाटनांदूर नगरीमध्ये सर्व अठरा पगड जातीचे लोक राहतात. आता आपण पाहिलं असेल मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, वडार समाज असेल, मराठा समाज असेल, सर्व समाजाच्या प्रमुख नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी साहेबांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार केला. मित्रांनो, लोकसभेच्या इलेक्शनचं जे वातावरण होतं ते आता राहिलेलं नाही, हे तुम्हाला सर्वांना मान्य करावं लागेल. त्याचे तुम्हाला उदाहरण सांगतो. मागच्या आठवड्यामध्ये परळीमध्ये काकर मोहल्ल्यामध्ये मुंडे साहेबांची त्या ठिकाणी सभा झाली. मी त्या सभेला हजर होतो. त्या सभेमध्ये मी माझ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं पटेल साहेब की मुस्लिम समाजाच्या जितके लोक होते तितक्या अर्ध्या महिला त्या ठिकाणी हजर होत्या. आणि ज्यावेळेस साहेबांनी विचारलं की आप यहाँ पर सब मेरी बहनाएं आने वाली है, आपको पंधरा सौ रुपये मिले क्या? तर त्यांनी उठून काही महिलांनी सांगितलं, साहब आप फिक्र मत करो, हमारे मोहल्ले में तकरीबन बाईस सौ वोट है, उसमें से आपको नब्बे पर्सेंट से ज्यादा वोट मिलेंगे. आणि त्या ठिकाणी एका मुलाने भाषणात सांगितलं की साहेब तुम्ही मागच्या वेळेस जितक्या मतांना आलात, यावेळेस एक लाखापेक्षाही जास्त मतांना तुम्ही निवडून येणार. हे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या बांधवांनी सांगितलं. म्हणून सगळ्या मतदारसंघामध्ये एकच चालू की मुंडे साहेब एक लाखापेक्षा जास्त मतं निवडून येणार. मित्रांनो, फार वेळ घेणार नाही. आज आपल्याला जर आपल्या भागामध्ये विकासाची गंगा आणायची असेल तर आपला एक माणूस नुसता आमदार होऊन चालत नाही. राज्याच्या मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून आपला माणूस असला पाहिजे. मुंडे साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये सामाजिक न्याय मंत्री म्हणून काम केलं. या भागातील अनेक नव्हे जिल्ह्यातील मातंग वस्ती असेल, दलित वस्ती असेल, मला वाटतं हातोड्या गावात मला किती पाच कोटी रुपये दिले का? हातोड्याच्या गावामध्ये साडेपाच कोटी रुपये दिले. बर्दापूरमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची विटंबना झाली होती, त्यावेळेस मला चांगलं आठवतंय, पंडितांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम होता, मी घरी होतो, मला साहेबांचा फोन आला, भाऊ म्हणे तुम्ही पटकन बर्दापूरला जा, तिथं जरा विटंबना झालेली आहे आणि वातावरण तंग आहे. आणि त्या ठिकाणी मला फोनवर सांगितलं पुन्हा की तुम्ही डिक्लेअर करा, काय दीड दोन कोटी लागतील मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. आज त्या ठिकाणी अत्यंत चांगली म्हणजे वास्तू उभी टाकलेली आहे, म्हणजे इतकं चांगलं काम त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे.
कॉल हो.
म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला जास्त वेळ न घेता विनंती करतो की आज आज आबांनी सांगितलं येत्या वीस तारखेला आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपलं मत वाया घालू नका.
डिस्कंटिन्यू होतं पुन्हा. नाही का?
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपला आमदार, आपला नेता एक लाखापेक्षा जास्त मतं निवडून येणार आहे. त्याकरता आपलं एक एक मत त्यामध्ये थेंबे थेंबे तळे साचे, म्हणून एक लाखाने होते दीड लाखापर्यंत ही लीड निवडून घालण्याकरता आपण जे काय मित्र थोडे भरकटलेले आहेत, त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपलं मत वाया घालू नका. कारण समोरच्या उमेदवार मी काय बोलणार नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे काय परिस्थिती येते. म्हणून आपण सर्वांनी येत्या एक तारखेला आपला धनुभाऊचा क्रमांक एक धनंजय पंडितराव मुंडेचे समोर चिन्ह घड्याळ, या घड्याळाचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजय करा एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.